हॅलो, हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. तर तुम्हा सर्वांचं परत नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर चला, आज काय आहे? तर आज आहे गोकुळाष्टमी. तर इथे मी पिल्लूचा नाश्ता बनवत आहे. आज आहे मला उपवास. पिल्लूचे पप्पा पण धरत आहे अष्टमी. तर ते आज घरी, त्यांची नाईट शिफ्ट चालू होती. सुट्टी होती का काय काय माहिती त्यांची, असंच काहीतरी होतं. हां, नाईटच होती. ते संध्याकाळच्या टायमाला घरीच नव्हते. आज ते घरीच आहे. तर मग इथे मी पिलूला मस्त रव्यापासून बनणारी इडली ती बनवलेली आहे. तो आता जेवत आहे. तर तिथे मला बनवायची आहे खिचडी. तर तिथे खिचडी बनवायच्या आधीच मला एक कॉल आला होता मध्येच. तर तो कोणाचा कॉल होता? तर तो माझी जी मध्ये जाऊबाई आहे ना, त्यांचा कॉल होता. ती मला सांगत होती की ताई, असं असं काम आहे, तर हॉस्पिटलमध्ये चला म्हणे. म्हटलं ठीक आहे. तर मग तिच्यासोबत जायचं आहे. तर बघू. आणि माझं पण एक काम आहे. तर नेमके ते काय काम आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला कळेल. आणि तर इथे पण आता माझं काम आहे हॉस्पिटलमध्ये. तर आता मी इथं पटापट मस्तपैकी खिचडी वगैरे करून घेते. थोडासा किस बनवायचा आहे मला बटाट्याचा, तो पण करून घेते. तर इथे मी कशासाठी हॉस्पिटलला जाणार आहे, तर तुम्ही नक्की व्हिडिओ संपूर्ण बघा आणि काही प्रश्न असतील तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर इथे आता मी पिलूच्या पप्पासाठी बनवत आहे साबुदाणा आणि इथे मला बनवायचा आहे आपला जो बटाट्याचा किस केलेला असतो ना, तो. मला ना साबुदाणा जास्त आवडत नाही, असं म्हणजे जात पण नाही, दाखत नाही. आणि कच्चा साबुदाणा फारच चिकट होत आहे, मला असं अजिबात नाही आवडत नाही लगे. तर त्या मी एक दोन घाणे काढून पिल्लूला बनवून दिले आणि एका साईडला इडलीचं भांडं असतं ना, त्याच्यामध्ये इडल्या पण लावून देत होते मी. तर आता नाही मस्तपैकी ना साबुदाणा खिचडी झालेली होती. तर आता इथे मी पिल्लूच्या पप्पाला वाढून देते. तर ते साबुदाणा खिचडी खात आहे. तर मी तेच त्या बटाट्याच्या कढईमध्ये मस्त माझे आपला जो बटाट्याचा किस केलेला होता तो पण मस्त कसून घेतलेला आहे. आणि ते पिल्लूना बाहेर खेळत होता. त्याच्या स्कूलचा पण टाईम होत आलेला होता. त्याचं मस्त जेवण झालं होतं, त्या डब्यामध्ये पण भरून.
चला, इथं मी करते आता फराळाचं. इथे आमची गेली लाईट. मी आज ना आता थोडी बाहेर जाणार आहे, तर तुम्ही नक्की व्हिडिओमध्ये पूर्ण बघा की मी कुठे जाते बाहेर. तर मी आज बनवलेला आहे बटाट्याचा किस आहे. साबुदाणा काही बनवला नाही मी, आवडत नाही मला जास्त. आणि तिथे पिलू चालले स्कूलमध्ये. हे बघा त्याची बॅग वगैरे. ए बाबडे, हाय कर. शाका घेऊन चालली तू? तू शाका घेऊन जाते? तर चला, आता मी खाते फराळाचं. मी कुठं बाहेर जाणार नक्की व्हिडिओमध्ये बघा. आणि काय म्हणजे काय आहे, व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर तुम्हा सर्वांना जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा.
चला मी फराळाचं कर. आणि आजचा माझा लुक बघा, मी त्या दिवशी आणले होते ना टॉप, तर तिच्यातला हा एक टॉप आहे. कसा वाटतोय कमेंटमध्ये सांगा मला नक्की.
Hi
bye.
Bye. Hi. Hi bye.
बाया पिल्लूला सोडायला पप्पा आहे बाया स्कूलला. आम्हाला कोणी नव्हतं रे सोडायला. <laughs> आमच्या काळात सगळे कामावर होते. बाय. तर तुम्ही बघितलं ते पिल्लू स्कूलमध्ये गेलेलं आहे. तर चला मी फराळाचं करते आणि बाहेर जाते. ते पण आल्यावर तुम्हाला नक्कीच कळेल की मी म्हणजे काय आपलं म्हणतात ना. तर चला करते फराळाचं पटापट आणि मग जाते. परत थोड्या वेळाने फोन येईल, मग जावं लागेल. आणि हा ड्रेस नक्की कसा वाटत ते कमेंट करून सांगा.
तर आता इथे माझं फराळाचं वगैरे झालेलं होतं आणि पिल्लूचे पप्पा पिल्लूला स्कूलमधून सोडून आले होते. तर मला ते म्हणे चल कॉल आला म्हणे. तर आता इथे मी ना बॅग वगैरे घेऊन तयार झालेले आहे. आम्ही आता जातो हॉस्पिटलला. तर तिथं आमच्या गाडीवर बसले कॉमेडी होत होती. तसे तर पिल्लूचे पप्पा कॉमेडी करणार एक्सपर्ट, चांगल्या चांगल्याला हरवून देतील मागे. <laughs> तर इथे मला ना हॉस्पिटलचं नाव ऐकून ना एकदम असं जेव्हापासून कॉल आला ना तेव्हापासून मला असं धड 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 नाही, कॉल आला तेव्हापासून नाही, ज्या नंतर आम्ही घराबाहेर ज्यावेळेस पडलो ना मेन बाहेर, तर त्यावेळेस नुसतं धड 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 होत होतं. तर तिथे आम्ही थोडंसं समोर मारुती मंदिराजवळ आलो, तर तिथे आम्हाला पाऊस लागला होता. तर आम्ही त्या एक दोन ठिकाणी थांबलो, तर आम्हाला ते हॉस्पिटलच माहीत नव्हतं. मग नंतर पिल्लूच्या पप्पांनी त्यांना कॉल केला, म्हणे अरे मागं म्हणे चौकच्या कॉर्नरवरच आहे म्हणे. मग आम्ही शेवटी तिथे गेलो आणि आता तिथे जातावरती हॉस्पिटल भेटलेलं आहे आम्हाला. तर बघू आता डॉक्टर काय म्हणतात. तुम्हाला मी नंतर आल्यावरती सांगेल की डॉक्टर काय म्हणतात. अजून नंबर लावायला त्याला भरपूर वेळ लागेल आणि तिथं 1 ते 1.5 तास केलेला आहे आमचं. तर आम्ही तर आता बसलेलो, नंबर वगैरे लावलेला आहे आम्ही. तर आता बघू डॉक्टर काय सांगतात. तर तिथं आमचं बोलणं वगैरे झालेलं आहे डॉक्टरांसोबत. तर डॉक्टर सांगत होते की अजून वेट करा म्हणे, अजून म्हणजे तुम्ही नेमकंच 8च महिने झाले म्हणे, तुमचं जे काय आधीच झालेलं आहे तुमच्यासोबत प्रॉब्लेम असं तसं. तर सर्व तरी डॉक्टरनं आम्हाला एकच क्वेश्चन केला की तुम्ही दोघं एकमेकांचे कोण लागता म्हणे. म्हटलं बाई असं काय विचारणार.
मी एकदम चकितच झाले. मी यांच्या तोंडाकडे पाहायला लागले, म्हटलं डॉक्टर का म्हणताय? मग ते म्हणे की मला तुमच्या भावाने सांगितलं होतं की यांचा असा असा प्रॉब्लेम आहे. तर मला वाटलं आधी काहीच नाही आहे का, म्हणून मग मी असा क्वेश्चन केला. तरी मग मी डॉक्टरला शेवटी त्यांना विचारलं, म्हटलं सर तुम्ही असं का बरं विचारलं का मी वाईफ हजबंड कोण लागतो? तर म्हणले मला असं वाटलं की तुम्हाला आधी काहीच नाही आहे म्हणून मी हा क्वेश्चन केला. तर डॉक्टर आम्हाला सांगत होते की ताई तुम्ही आत्ताच तुम्हाला 8 एकच महिने झालेले आहे म्हणे आणि तुमचं सर्जरी करून केलेलं आहे ना म्हणे, तर तुम्ही थोडा वेट करा म्हणे. आणि मग त्याच्यानंतर तर मला इथं म्हणजे घरच्यांचं पण म्हणणं चालू होते की ताई एकदा विचारून बघा, चौकशी करा. तर इथे मी चौकशी केलेली आहे. तर डॉक्टरनं फायनली अजून आम्हाला 15 मिनिट थांबायचं सांगितलेले. आताशी 8 महिने, परत अजून 1.5 वर्ष थांबा म्हणे, तोपर्यंत चांगलं कवर पण होसल म्हणे. आणि त्यावेळेस पुढची पण सिच्युएशन काय सांगता येईल, सांगता येणार नाही. ज्यावेळेस जर वेळेवर डिसिजन जर घेण्याची गरज पडली म्हणे तुम्हाला, तर तो डिसिजन तुम्ही घेतला पाहिजे म्हणे. तुम्ही जर साथ दिली तर आम्ही काहीतरी करू शकतो, नाही तर आम्ही काहीच करू शकत नाही म्हणे. मग आता असं ऐकून तर डोकंच हँग झालेलं आहे माझं. कायच बोलावं आता, काय काय कळतच नाही आहे. आता 8 महिने झाले आणि बघू. आणि तरी डॉक्टर म्हणे काही नाही, अजून 2-3 वर्ष चालतं म्हणे, काही हरकत नाही आहे. तरी मग थोडं 15 एक वर्ष, दीड एक वर्ष थांब म्हणे, त्याच्यानंतर मग विचार करा म्हणे. म्हटलं ठीक आहे. तिथे घरच्यांचं पण चालू होतं की चला, त्या घरच्यांना वाटलं की लहान असले तेव्हा पटापट लहान मोठे होऊन जातात, परत जास्त डिफरन्स पण असला तर चांगलं नाही वाटत ना. चांगलं वाटायचं काही नाही, पण मग आपलेच फजिता होती असं. बरं, तर चला आजचा हा असा व्हिडिओ होता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. तर आता आम्ही इथे चाललेलो आहो घरी आणि ते पुढे तुम्हाला इथे नदी पण बघायला भेटेल. तर ही नदी कोणती आहे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि अजून काही प्रश्न असेल तर कमेंट करून सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर ही नदी कोणती आहे तर नक्की कमेंट करून सांगा बरं का. कोण कोण ओळखतं ह्या नदीला.